नमस्कार मित्रांनो, माझं नाव सागर सुरेश राणे आणि हे माझे वडील सुरेश राजाराम राणे. मी आता जिथे आहे ते Nashik paralysis centre, Nashik मखमलाबादमध्ये आहे. मी माझ्या वडिलांना पॅरालिसिस जो झालेला ह्या आजारासाठी मी त्यांना इकडे घेऊन आलेलो. आज ज्या ज्या प्रकारे ज्या दिवशी मी ह्यांना घेऊन आलेलो त्यावेळची जी सिच्युएशन होती ती एवढी गंभीर होती की अक्षरशः वडिलांना मी ज्या कंडिशनमधून घेऊन आलो, मला वाटतच नव्हतं की माझे वडील ह्या आजारामधून लवकर बरे होतील की नाही. पण ह्याचे सर्व श्रेय मी भूषण सर आणि राजेंद्र सर ह्यांना देईन, ज्यांनी मला आत्मविश्वास दिला, ज्यांनी माझ्या वडिलांना आत्मविश्वास दिला, ज्यांनी ज्या गोष्टी ज्या आज त्यांच्याकडे अवेलेबल आहेत, उदाहरणार्थ physiotherapy, Ayurveda, panchkarma, Acupuncture, nursing, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी त्यांच्यावरती त्यांनी अप्लाय केलेल्या आणि अप्लाय करून आज जो रिझल्ट आहे, आज रिझल्ट तुम्हाला समोरच दिसेल. आज माझे वडील पूर्णतः बरे झालेले आहेत, ते व्यवस्थित चालतायत. जेव्हा माझ्या वडिलांना आणलेलं तेव्हा त्यांचं लेफ्ट साईडला त्यांचं एक पायाला फ्रॅक्चर पण झालेलं होतं. डिफिकल्ट आहे. डॉक्टरांनी मला जे ऑर्थोपेडिक डॉक्टरांनी मला सांगितलेलं होतं की ह्यांना चालवणं डिफिकल्ट आहे ह्या सिच्युएशनमध्ये, कारण का जी जखम आहे किंवा जी आहे ती भरायला त्यांना मिनिमम 3 महिने तरी लागतील. पण हे सर्व श्रेय मी भूषण सर आणि राजेंद्र सर यांना देईन, ज्यांनी 1 ते 2 आठवड्यामध्ये त्यांनी त्यांना फिजिओथेरपीच्या हेल्पने त्यांना पूर्ण त्यांना चालवलं. मी असं सर्वांना आवाहन करेन की त्यांनी घरात न राहता, ज्यांना कोणाला पॅरालिसिस असेल त्यांनी घरात न राहता त्यांनी लवकरात लवकर या सेंटरला यावे आणि ह्या सेंटरला येऊन त्यांनी त्यांच्यावर योग्य वेळेत उपचार करून घ्यावे. हा रोग हा 6 महिने किंवा एका वर्षामध्ये जर प्रयत्न केले तर बरा होऊ शकतो. दुसरं म्हणजे संस्थेमध्ये, ह्या सेंटरमध्ये तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी बघता पण मिळू शकतात की ज्या तुम्हाला बाहेर कुठेही बघण्यात येणार नाही. ज्या प्रकारे इथे मसाज देतात किंवा ज्या प्रकारे इथे रुग्णांवरती एक्सरसाइज नवीन नवीन जे जुन्या पद्धतीचे इक्विपमेंट वापरून ज्या प्रकारे पेशंटला बरे करतात किंवा नवीन आजकाल AI technology आली आहे, त्याचा पण हेल्प घेऊन रुग्णाला जे बरं करण्यात येते. मी असं म्हणेन की सर्वांनी यावे आणि nashik paralysis सेंटरमधून बरे होऊनच निघून जावे.